C B S E state board नववी, दहावी, अकरावी, बारावी, सायन्स व commerce, C A foundation, B com इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेल्या एस पी करिअर इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, चोवीस तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा दहा ते पंधरा वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व एम पी एस सी स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. S P career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मराठा समाजाला आरक्षणाचा लाभ मिळत नसल्याने ते प्रचंड अडचणीचा सामना करीत वाटचाल करीत आहेत. अशावेळी कुणबी दाखला देण्याची प्रक्रिया सुरू झाल्याने आणि अत्यंत कमी कागदपत्रात कुणबी दाखले मिळत असल्याने तहसील कार्यालयात मोठी गर्दी होत आहे. मराठा समाजाचे शंकरनाना मोहिते, धावीर बापू शितोळे, नगरसेवक ॲडव्होकेट विजय जाधव यांचेसह मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी मराठा युवक, युवती तसेच नागरिकांना सहकार्य केले. प्रशासनानेही शनिवारी व रविवारी सुद्धा कार्यालय सुरू ठेवून कुणबी दाखले देण्याच्या प्रक्रिया सुरू ठेवल्या. कुणबी दाखल्यांसाठी कार्यालयात अक्षरशः झुंबड उडालेली दिसली. आपल्या पुढच्या पिढीला या दाखल्यांचा निश्चित लाभ होईल या भावनेने मराठा समाज कार्यालयात आलेला दिसला. यावेळी शंकरनाना मोहिते यांनी कार्यालयातील कर्मचारी व प्रशासनाचे मनापासून आभार मानले व मराठा समाजाने कुणबी दाखले मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणात बाहेर पडण्याचे आवाहन केले. पाहुयात काय म्हणाले ते.
काल माननीय प्रांताधिकारी बांदल साहेब तसेच तहसीलदार टोंपे साहेब यांच्या आव्हानाला प्रसिदा प्रतिसाद देत Khanapur तालुक्यातील असंख्य मराठा बांधवांनी आज कुणबीचे दाखले घेण्यासाठी तहसीलदार ऑफिस येथे प्रचंड गर्दी केलेली आहे, ज्याचा फायदा त्यांच्या पुढच्या येणाऱ्या अनेक पिढ्यांच्यासाठी होणार आहे. मी अजूनही आपणाला आवाहन करतो की शनिवार आणि रविवार सुट्टी असून देखील प्रांत तहसीलदार साहेबांचं ऑफिस चालू आहे आणि या ठिकाणी कुणबीचे वाचक पुण्यावरून आलेले आहेत. त्यामुळं आपल्या ज्या जुन्या नोंदी आहेत कुणबी, त्या मोडी लिपीत आहेत आणि त्यांचं वाचन ते करून तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतात. त्याचबरोबर हेळव्याचे जे काय तुमचे वंशावळ आलेले त्या वंशावळीचं देखील ते वाचन करून तुम्हाला तुमचे दाखले देण्यासाठी सहकार्य करतात. तर आपण अजूनही न गाफील राहता या आपल्या वंशजांच्या फायद्यासाठी किंवा येणाऱ्या पिढ्यांच्यासाठी हे दाखले घेण्यासाठी आज आणि उद्या रविवार, शनिवार आणि रविवार तहसील ऑफिसमध्ये यावे ही मी आपणाला आपल्या माध्यमातून विनंती करतो. तसेच कागदपत्रांची लोकांना भीती वाटते, परंतु कागदपत्र जास्त लागतच नाहीत. आपले शाळेसाठी जे पेपर लागते तेच पेपर लागतात. त्यामुळं कागदपत्राची कोणतीही भीती न बाळगता इथं तहसील ऑफिसमध्ये यावे. मग नगरपालिकेचे अधिकारी असतील, तहसील ऑफिसचे असतील किंवा मोजणी ऑफिसचे असतील, सगळे आपणाला सहकार्य करतात. शनिवारी आणि रविवार सुट्टी असून देखील मोजणी ऑफिस देखील चालू आहे. त्यामुळं आपणाला नऊ तीन नऊ चारचे जे उतार लागणार आहेत ते देखील तुम्हाला सुट्टीच्या दिवशी देखील तात्काळ भेटतील. त्यामुळं त्यांना ज्यांना उतारा नऊ तीन नऊ चारचे पाहिजे असेल त्यांनी देखील मोजणी ऑफिसमध्ये सुट्टी असली तरीसुद्धा त्यांची व्यवस्था केलेली आहे. ते एक महत्त्वाचा विषय आहे. दुसरा, नगरपालिका हद्दीमधील थोडा गोंधळ दिसतोय, म्हणजे जे पूर्वी त्यांनी ज्यांनी कुणबीच्या नोंदी आहेत ते वाचन केलेले आहेत त्या बरोबर झालेल्या नाहीत असं निदर्शनास येतं आहे. परंतु आम्ही साहेबांना विनंती केल्यामुळं एक बारा तारखेनंतर पुन्हा एकदा विट्या हद्दीतील कुणबींच्या नोंदींचं पुन्हा वाचन करून व्यवस्थित सगळं केलं जाणार आहे. त्यामुळं Vita शहरातील नागरिकांना देखील त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे आपण या कुणबी नोंदीचा आपल्या विद्यार्थ्यांच्यासाठी, त्यांच्या भविष्यासाठी, त्यांना नोकरी असू द्या, शिक्षण असू द्या, शिक्षण तरी निम्म्या फीमध्ये शिक्षण होतं आहे, त्यामुळं हा ह्याचा आपण सर्वांनी फायदा घ्यावा. आणि इथं असंख्य लोक आज आले आले आहेत. तसंच आपण देखील या कागदपत्र काही जास्त लागत नाहीत, कागदपत्राची कोणतीही भीती बाळगू नका. काय गरज वाटल्यास आम्हाला भेटा, सगळे स्वयंसेवक आहेत मराठा समाजातले, ते तुम्हाला सगळे सहकार्य करतील.